त्या वळूप्रमाणेच आपण आता आलेलो आहेत गोमातेकडं. ही देवणी जातीची गाय आहे. लातूर या जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील अतिशय, हा? कुणकी गाव. अतिशय देखणी आणि सुंदर अशी ही गाय, देशी गाय, आपली गोमाता या ठिकाणी आपण पाहत आहोत, जी की एका टायमाला 5 लिटर असं दूध देते. अतिशय सुंदर आणि खरोखर साक्षात देवीचं दर्शन झाल्यागत भासणारी ही आपली देवणी जातीची गाय. प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं आपल्या गाईचं ठेवून केलं पाहिजे, तर त्यांना चांगल्या पद्धतीनं लाभ होईल आणि आपल्या गोट्यालाही, शेतकऱ्यालाही शेतपण राहील असं मला या ठिकाणी वाटते. धन्यवाद.
बालाजी मारुती केंद्रे, कुणकी, तालुका जिल्हा.
हा?
माळेगावची चॅम्पियन आता.
हा. किती? हो का? गाभण आहे. हे इथंच आहे का? गायच आहे का ही पण?
हा, कालवड.
ही किती महिन्याची आहे?
ते 2.5 वर्ष.
2.5 वर्षाची. गाभण वगैरे नाही ना?
श्याम गणेश गावंडे, डोंगरकडा. मुंडाजी सटवाजी.
अडीचची आहे?
सुकळीवीर आनंद जगन्नाथ गावंडे, डोंगर.
अरे नाही तो.
आपल्या देशी गाईच्या गटाची निवड त्या ठिकाणी होणार आहे. आपण जावे आणि त्या ठिकाणी निवड समितीला सहकार्य करावं.
कदम साहेब, चला.